नमस्कार भावानो, मी तुमचा कोल्हापूरचा बोक्या आणि आज आहे माझा नाशिकमध्ये शेवटचा दिवस. बघता बघता चार वर्ष गेली, काही समजलंच नाही. जाता जाता झाडं घ्यायची होती म्हणून आलेलो नर्सरीमध्ये. झाडं घेतली, गण्याला बस स्टॉपवर सोडला आणि आलो रूमवर. जाताना एकदा सौर्याच्या फॅमिलीला भेटून घेऊ म्हटलं, म्हणून तसंच आलो चांदवडला. तासाभरातच पोहोचून गेलो चांदवडमध्ये. गरुडाभाई आलेला मला पिकअप करायला. तसाच मी त्यांच्या घरी गेलो, थोडा वेळ बसलो आणि आलो जवळच असलेल्या इच्छापूर्ती गणेश मंदिरला. तुम्ही कधी आला तर नक्की भेट द्या, मंदिर एक नंबर क्लासिक आहे. तिथून लगेच आम्ही रेणुकादेवी मंदिरलाच वर गेलो तो वातावरण पण कडक झालेलं. माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून सौराला म्हटलं बस आता बस स्टॉपवर तेवढं मला सोडून दे. जाता आता काय माहीत आणि काय डोक्यात आलं आणि परत जायचं म्हटलं अहिल्याबाई होळकर यांच्या वाड्यामध्ये. आता अहिल्याबाई होळकर या कोण आहेत हे ज्याला माहीत नाही तो म्हणजे एक नंबरचा चुती आहे. हे वाड्याचा मुख्य दरवाजा आहे आणि हा वाडा.
नाशिक भ्रमंती या सिरीजमध्ये आपण आज आलो आहे चांदवडमध्ये अहिल्याबाई होळकर यांच्या वाड्यामध्ये. आज आपण बघूया त्यांचा वाडा.
ही मेन एंट्रन्स आणि जो आपण मुख्य दरवाजा पाहिलेला ना हा त्याचा बॅक साईड. मी आधी येऊन गेलोय, ही माझी सेकंड टाइम आहे. पिल्लर काय बघशीला, हत्तीच्या पायासारखंच आहेत.
इथे एक म्हणजे आतील असं बे बेसमेंट आहे, तिथं आत्तापर्यंत कोण गेलं नाही. आता आम्ही जाऊन तुम्हाला दाखवतोय. एवढा व्हिडिओ बघितला असेल बट तुम्ही बाहेरचं त्यांनी सगळं ओव्हरऑल स्ट्रक्चर दाखवलं असेल, बट आता हे जे आहे ते बघा तुम्ही. मी अंजन गुफामध्ये सौरभ सोबत जातो, तू पुढे जाय. काहीतरी आलं तरी आपल्याला काय भीत नाही आपण.
आत गेलो तर लाईनीत अशा छोट्या छोट्या चार पाच रूम होत्या. काय होत्या, कशासाठी होत्या काय कळत नव्हतं. नॅचरल लाईटसाठी असे भोगदे पण केलेले होते. वरचं सगळं स्ट्रक्चर फुल सागवान लाकडामध्ये आणि खालचं विटा आणि चुनामध्ये, त्यामुळे कशासाठी आहे काय ते समजत नव्हतं. इथे असे बरेचसे होल पण होते, त्यामुळे असा अंदाज लावता येईल इथे धान्य कोठार असावा. झाल्यावर आलो परत वर. वाड्याचं कोरीव काम काय विचारू नका कसा, एक नंबर आहे. वाडा खूप वर्ष बंद होता, आत्ता उघडला आहे. तुम्हाला जायचं असेल तर लवकर जाऊन या, काय कधी बंद होईल काय सांगता येत नाही. मग आलो परत नाशिकला. संध्याकाळी पण जायचं होतं म्हणून लवकरच आलो. गाडीवर सगळं सामान भरलो आणि निघालो नाशिक रोडकडं, का तर गाडी पण न्यायची होती. जाता आता हे पड ते पड कसं तर करत आलो नाशिक रोडला आणि दीड ट्रॅव्हल्समध्ये गाडी टाकून. ट्रॅव्हल्सवाले काय सुट्टी देत नाहीत की, दोनशे आणि अडीचशे लिटर डिझेल भरतात एका टायमाला आणि एकच ट्रिप होत्या, उद्या आणि परत अडीचशे लिटर. तसं रात्र सरली आणि पोहोचलो सकाळी आठला इचलकरंजीला.
सकाळी फादरला बोलून घेतलं, तुला सामान लय आहे, कशाला डोंबाराचा खेळ करायचा. भावना खरंच आपली सिटी ते आपली सिटी आहे, त्याशिवाय रस नाही. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.